आमच्याकडे फटाक्यांची वाटणी चालू आहे. आता जातील फटाके फोडायला. तर आता एवढे एवढे असे काढलेले आहेत. चला आता आता फोडतील. आणि उद्याच्या लक्ष्मीपूजनासाठी मी थोडीशी शॉपिंग केलेली आहे छोटीशी, बघू शकता फ्रेंड्स. आणि मी आत्ताच जस्ट बाहेर आले. माझा अवतार बघा कसं झालेलं आहे, काहीच केलं नाही. हवेने केस असे एकदम हे झालेले आहेत बाहेरून. चला आता फटाके फोडल्यावर दाखवते तुम्हाला, फटाके फोडताना दाखवते तुम्हाला थोडासा व्हिडिओ फटाक्यांच्या बरोबर.
आता आमच्या मम्मी सानी लाडू म्हणजे ते सगळं मिक्स करून झालेलं आहे. फक्त आता ते लोक बनवत आहेत. आणि मोठी मम्मी हे किती 5 झालेत, 5 कसं झाले असतील ते बनवायचे. आता झाल्यावरती म्हणजे पूर्ण ते हे जे ग्रीन काय बोलतात त्याला, ते संपल्यावरती तुम्हाला मी दाखवू आणि भेटू. बाल्कनीमध्ये एक क्युटी आहे, तुम्ही ते पागल आहे क्युटी वगैरे बोलतीये. I will show you. उडली होती बघा, तुम्हाला ते ना क्लिअर दिसते, ते दिसते ना खाली खाली, तीच ती मला हे जास्ती खूप टाइम नाही आहेत. काय करतो पॅकिंग आणि आम्ही तुम्हाला भेटतो. गाईज वाजले आहे तर आता 1:40 आणि नंतर कम्प्लीट आणि ते एवढे बाकी आहे.
माझे पाय दिसतात गाई.
ठेव.
आणि मी तर थकलो आहे, बट हे तर मम्मी तर खूपच थकले. तर मी बनवत आहे खाली बसून. तर हे अख्खं कम्प्लीट झाल्यावरती ब्लॉग एंड करू आणि भेटू.
तर फ्रेंड्स तुम्हाला आता लाडू कसे झालेले ते दाखवते. आणि आपली शॉपिंग बघा इकडे अजून चालूच आहे. एक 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 बॅगा. काल परत गेलेली मी मुलाचे कपडे ना त्याला थोडे शॉर्ट होत होते, म्हणजे अँकल लेंथ पॅन्ट आलेली, त्याला फुल पॅन्ट लागते कारण तो उंच आहे ना त्याच्यामुळे. मग त्या पॅन्टी वगैरे चेंज करून आणल्या. शर्ट पण साईज पण त्याची वेगळीच दिलेली, म्हणून आता साईज पण सगळं चेंज करून आली. आणि काल तर वेळच नाही मिळाला, मी काहीच केलं नाही, काहीच म्हणजे काहीच नाही केलं माझ्या स्वतःसाठी. तर चला तुम्हाला लाडू दाखवते. तर बघू शकता फ्रेंड्स, बघा आपले लाडू कसे मस्त असे झालेले आहेत मेथीचे, मस्त असे ड्रायफ्रुट्सनी भरलेले लाडू आहेत. आणि हे रात्रभर मी असेच ठेवलेले. आता थोड्या वेळात ना मी यांना डब्यामध्ये भरून ठेवणार आहे कंटेनरमध्ये, कारण आपल्याला हे फिरायला न्यायचे आहेत, फिरायला खाण्यासाठी. तर आम्हाला काय झाले काय माहिती, आम्हाला बाहेरची खायची इच्छाच नाही राहिली आता. असं वाटतं आपल्याला जेवढं जमेल तेवढा घरातूनच न्यायचं.
तर असं झालेलं आहे आमचं, म्हणून आम्ही रात्र पण नाही बघितली. रात्र आम्ही रात्र म्हणजे 2:30-3 वाजेपर्यंत आम्ही लाडू करत होतो हे. आणि आत्ता संध्याकाळी परत आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे जाताना असं पण आम्ही जेवण केलं असतं हॉटेलमध्ये, पण आम्हाला खायची इच्छा नाही हॉटेलमध्ये, म्हणून असा विचार केला का आता रात्री उद्याच्यासाठी आम्ही संध्याकाळी काय जेवण बनवते तुम्हाला मी दाखवेनच पुढे. चला भेटते नंतर तुम्हाला. बाय सगळ्यांना. आणि डोळे सकाळी उघडता उघडत नव्हते, एवढे डेंजर ना, डेंजरच एकदम. चला भेटते नंतर, बाय. लक्ष्मीपूजन तर आहेच फ्रेंड्स, सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी घेतलेली आहे इथे बिर्याणी बनवायला, तर इथे पनीर फ्राय करून घेतले. आता इथे मी सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. वाटाणा, गाजर, फ्लावर, थोडासा एक बटाटा घातलेला आहे, फरसबी, हे सगळं आता मी फ्राय करून घेते. आणि इकडे कांदे वगैरे कट केले, सगळी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. एवढं मला काही दाखवायला जमणार नाही. तांदूळ भिजत घातलेले आहेत, बघू शकता. तर आता मस्त बिर्याणी करते आणि दोन्ही टायमाची एकदमच. आणि हॅलो फ्रेंड्स, तर मी इथे आहे कारण खूप घाई आहे, खूपच गडबड आहे, गडबड गडबडीतच चालू आहे. आणि असं वाटलं चला दोन्ही टायमाचा एकदाच नॉनस्टॉप करून टाकायचा जे आहे ते डायरेक्ट स्टॉप. संध्याकाळी काही स्वयंपाक करायचंच नाही, आता घेतले सगळं बनवायला. तर चला आता जसं होईल तसा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि हा सगळ्यांनाच आपल्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर त्याच्यासाठी आपण काय काय करणार आहोत तर व्हिडिओ नक्की पहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. चला फ्रेंड्स, भेटूया पुढे. सगळं बिर्याणीचं झालेलं आहे सेटअप. आहे बघा इथे राईस वगैरे झालेला आहे. आता मी इथे लेअर करायला घेतल्यात, लेअर पण झाले तयार घाईघाईमध्ये. असे 2 लेअर लावलेत मी. आणि आता राईस टाकून घेते, म्हणजे आपला बासमती भात घालून घेते असा पसरवून. आता बघूया. तर आता लेअर लावल्यात मी. आता इथे मी फूड कलर बनवलाय, असा कलर ॲड करते. आणि आता ही कोथिंबीर पेरून घेते मस्त, असं वरतून दाखव. हा असं. तर आता चमच्याच्या साहाय्याने असे मी इथे थोडेसे गॅप करते, म्हणजे आपली वाफ पटकन येईल. आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप पण सोडते, म्हणजे आपला तूप सगळीकडे पसरेल आणि मस्त सुगंध येतो मग बिर्याणीला. हा बघा, असं तूप सोडायचा थोडा थोडासा.
उरलेला मी वरून टाकून घेते आणि परत कोथिंबीर ॲड करते. पुदिना पण ॲड केला पाहिजेच, पण माझ्याकडे पुदिना नाही म्हणून मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. फास्ट गॅस चालू केले. हा मोठा असा जाड तवा ठेवलेला, फास्ट ठेवले मी आणि याच्यावर ठेवते. 10 मिनटं फास्ट फ्लेमवरच चांगली हे करते. असं ठेवलंय मी वरती, गॅप अजिबात नाही, एकदम टाईट. आता मस्त 10-15 मिनटं दम देते, जसं जसं 20 मिनटं. चला तर गाईज, संध्याकाळचे आता वाजले 4:30, 5 वाजले आणि तुम्हाला तर काही दाखवलंच नाही मी बिर्याणी कशी झाली, काय झाली. मस्त झाली बिर्याणी. मी आत्ता जस्ट जेवलेली आहे, कारण साफसफाई करायला मी बाई बोलवलेली. मग कसं आहे, मी हे कर ते कर, मग तिच्या गडबडीत मी गेली विसरून आणि भूक तर एवढे लागलेली ना, मग पटापट सगळं आवरून घेतलं. आता जेवण केले आणि तुम्हाला काही बिर्याणी दाखवलीच नाही तर दाखवते तुम्हाला फ्रेंड्स. गडबडीत झाली पण मस्त झाली, बघू शकता एवढी अशी संपलेली आहे. हे बघा, कोशिंबीर पण मस्त झाले. ते फ्रीजमध्ये ठेवलेली आहे कोशिंबीर आणि आपली बिर्याणी अशी झालेली छान. तर आता घ्यायची पूजा मांडायला आणि इथे घेतल्या फटाक्यांची वाटणी करायला, बघू शकता. तर फ्रेंड्स, आता मी घेतल्या तिथे पूजेची भांडी घासायला पितांबरीमध्ये. टाक पण घेते घासून. आणि काय काय भांडी आहेत बघा, दाखव रे. ही बघा. आणि बाहेर पावसाने बघा कसं ढग भरले. आता लाईट पण गेलेली, आता जस्ट आले लाईट. अख्खे ढग, अख्खे अंधार झाले. एवढी ही दिवाळी चांगली जाऊ दे. लास्ट आहे लक्ष्मीपूजन. धक्क ढगांचा पण आवाज यायला लागलाय गडगडण्याचा, टेन्शन झाले. घासायची एक समई घासली तिकडे.
पटकन. तर फ्रेंड्स, अशी आपली पूजेची तयारी चालू आहे आणि बाहेर भरपूर पाऊस चालू आहे, डेंजर. पावसाला आजच यायचा होता लक्ष्मीपूजनच्या दिवशीच. काय निसर्गापुढे काहीच करू शकत नाही आपण. तर चला, आता पूर्ण तयारी झाल्यावर दाखवते तुम्हाला. आणि आपले पूजन कसं झालं तेही नक्की कमेंट्स करून सांगा फ्रेंड्स. पटकन.
एक व्हिडिओ कट नको करू रे. पागल आहे की पोरगा, जरा पण समजत नाही. तुझ्या मम्मी नाही, काय नाही. व्हॉइस टाकशील ना तू? बरोबर बोलतो, व्हॉइस बरोबर वाटते का? अरे हो, पण आता तू व्हॉइसच टाकशील ना, तू तिथं बोलते थोडी का काय?
तेव्हा.
अशी आमची ही तयारी. तर फ्रेंड्स, अशी आमची पूजा झालेली आहे. आता आम्ही चाललो खाली फटाके फोडायला. तर चला फ्रेंड्स, डायरेक्ट आता खाली. आणि आपली पूजा कशी वाटली ना नक्की फ्रेंड्स कमेंट्स करून सांगा. जशी जमली तशी तुमच्या देवीची पूजा केलेली आहे मी आणि मस्त अशी आपली पूजा झालेली आहे. चला आता फटाके वाजवायला खाली. सगळी मुलं वाट बघतात खाली फटाके वाजवायला.